नमस्कार मंडळी, simply food with Tejashree मध्ये मी तुमचं स्वागत करत आहे. आज आपण बघणार आहोत प्रसादाचा शीरा. तर प्रसादाचा शीरा आपण कसा बनवायचा आहे, तर त्याचं जे मेजरमेंट आहे ना ते तुमचं परफेक्ट जर असेल तर तो शीरा एकदम अतिशय प्रसादासारखा मस्त असा होतो तो लुसलुशीत. तर तुम्हाला मी दाखवते आता. तर बघा, हे जे आहे ते पाव किलोचं रवा आहे. म्हणजे बघा, हा जो एक ग्लास आहे ना माझा, हा पाव किलोचा ग्लास आहे, तर तेवढा ग्लास त्याचंच मेजर मी घेतलेला आहे आणि त्या ग्लासाप्रमाणे ही वाटी आपली बरोबर एवढी होते. तर हे पाव किलोचा रवा आहे, तेवढीच पाव किलोची साखर आहे, तेवढंच पाव किलोचं तूप आहे. म्हणजे तूप, रवा आणि साखर हे तिन्ही जिन्नस जे आहे ते तुमचं सेम असलं पाहिजे. पाव किलो रवा, पाव किलो साखर आणि पाव किलो तूप, त्याच्याचबरोबर तुम्हाला अर्धा लिटर दूध लागणार आहे. हे पाव पाव किलोचं आहे तर हे अर्धा लिटर तुम्हाला दूध लागणार आहे. त्याच्याबरोबर दोन केळी, जर मोठी केळी असेल तर एकच केळी घ्यायची आहे, वेलची केळी असेल तर दोन केळी घ्यायची आहे. तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स घ्यायचे आहेत आणि वेलची पावडर घ्यायची आहे. तर आता आपण बघूया की आपण प्रसादाचा शीरा कसा बनवणार आहोत. तर आता आपण एक कढई ठेवणार आहोत आणि त्या कढईमध्ये बघा, आता ही कढई आपण ठेवलेली आहे. ही कढई आपली आता गरम होऊन दिलेली आहे आपण. आता ह्याच्यामध्ये आपण ना आधी सर्वात प्रथम तूप घालणार आहोत. जे आपण पाव किलोचं तूप घेतलेलं आहे ते आपण सगळं घालणार आहोत. हे बघा, आता हे तूप आपलं गरम होत आलेलं आहे. तर त्याच्यामध्ये आता आपण घालणार आहोत हा आपला रवा. रवा जो आहे तो पाव किलोचा सगळा घालायचा आहे आणि तो मीडियम गॅसवरती चांगला भाजून घ्यायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपण चांगला हा रवा भाजून घ्यायचा आहे. चांगला म्हणजे खरपूस भाजला पाहिजे. आता तुम्ही म्हणत असाल याच्यामध्ये तूप तुझं जास्त झालेलं वाटतंय वगैरे, पण असं काही नाही आहे. थोडंसं प्रसादाच्या शिराला तुमचं तुपाचं प्रमाण थोडं जास्तच असतं आणि ते बरोबर सगळं हे ॲब्झॉर्ब करून घेतो. रवा हा जो आहे ते तूप बरोबर सगळं ॲब्झॉर्ब करून घेतो. सो तुम्ही त्याला चांगलं असं भाजा, खाली जाळून देऊ नका, सतत हलवत राहा. तुमचा रवा हा खरपूस भाजला जाईल. चांगलं अजून मी एक पाच ते सात मिनटं अजून मी भाजून घेणार आहे. ऑलरेडी मी पंधरा मिनटं झाले मी भाजत आहे. आता अजून पाच, म्हणजे तुमचा रवाच हा चांगला भाजला गेला पाहिजे. हे बघा, तुम्ही बघत असाल माझा रवा थोडासा गोल्डनिश ब्राऊन कलरचा होत आलेला आहे. आता त्याच्यामध्ये मी घालणार आहे ती एक वाटी जी आहे ती साखर घालणार आहे. आता साखर मी ह्याच्यामध्ये घालणार आहे कारण साखरेचं प्रमाण हे रव्यामध्ये चांगलं ॲब्झॉर्ब झालं पाहिजे आणि ही साखर जी आहे ती चांगली वितळली पाहिजे. तर आपण एक सात ते आठ मिनटं चांगलं त्याला ढवळून घ्यायचं जोपर्यंत साखरेचं टोटली असं पाणी होत नाही तोपर्यंत.
जर तुम्ही ती पाणी आणि चांगलं हलवलं नाही तर तुमच्या दाताखाली ते कचकच लागणार. आणि ह्याच्यामध्ये अजून एक टीप आहे, इन केस जर तुम्हाला साखर अशी घालायची नसेल तर तुम्ही पिठी साखर करूनसुद्धा घालू शकता, ती तुम्हाला कचकच पण लागणार नाही. पण मी आता ही डायरेक्ट घातलेली आहे, कारण मी ऑलमोस्ट मी अशीच घालते, मी पिठी साखर करून घालत नाही. ती चांगली हलवायची आणि मेल्ट करून घ्यायची ती चांगली. थोडीशी मेहनत लागते हा प्रसादाचा शीरा बनवायला, वेळ लागतो, पण तो शीरा अतिशय सुंदर होतो. हे बघा, या साईडला आपली साखर वितळत चाललेली आहे. बघा, हे तुम्हाला ब्राऊन ब्राऊन जे दिसत आहे ना, ती साखर आपली चांगली वितळत चाललेली आहे. तर तोपर्यंत आपण साईडला मी हे हलवते आणि दुसऱ्या साईडला मी हे काजू जे आहेत ना ते थोडेसे भाजून घेते, ड्राय रोस्ट करून घेते त्याला. जे जे पहिल्याचं जे तूप होतं ना आपण जेव्हा याच्यामध्ये घातलेलं आहे त्या तुपामध्येच थोडंसं मी ड्राय रोस्ट त्याला करून घेते थोड्याशा तुपामध्ये. आता आपली साखर मेल्ट होत चाललेली आहे, तर आता आपण याच्यामध्ये घालणार आहोत दोन आपली केळी. माझ्याकडे वेलची केळी होती म्हणून मी ती वेलची केळी दोन घातलेली आहे. आणि ती केळी चांगली स्मॅश होईपर्यंत आपण ती ढवळून घ्यायची आहे, मस्त अशी स्मॅश करून घ्यायची आहे त्या रवा साखरेमध्ये. हे बघा कसं माझा ब्राऊन कलर झालेला आहे, नॅचरली ब्राऊन कलर त्याच्यामध्ये झालेला आहे, कारण आपण साखर वगैरे मेल्ट केलेली आहे तर. आणि मी एकदम स्लो गॅसवरतीच हे भाजत आहे. तुम्ही आत्ता पण बोलत असाल की तूप जास्त आहे, पण असं नाही आहे, ते ॲब्झॉर्ब करायला टाईम लागणार आहे. आणि मी काही केसर पण घातलेलं नाही, कारण माझा नॅचरलीच असा करला कलर आलेला आहे. काही जण केसर पण त्याच्यामध्ये घालतात, तर ते घातलं तरी चालेल. आता हे फ्राय केलेले ड्रायफ्रूट्स आहेत, आपण ते त्याच्यामध्ये घालणार आहोत. ते थोडंसं मिक्स करून घ्यायचे आहेत. आणि आता आपण हे जे आपलं दूध आहे अर्धा लिटर, ते आपण त्याच्यामध्ये हळूहळू असं घालणार आहोत. हे बघा, थोडं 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 करत घालायचं आहे. हे बघा, थोडं थोडं करत घालायचं आहे, त्याच्या गुठळ्या होऊन द्यायच्या नाही आहेत. आणि गॅस तुम्हाला स्लोच सध्या ठेवायचा आहे, कारण ते उडतं म्हणून, तर स्लो गॅस ठेवायचा आहे, त्याच्या गुठळ्या होऊन द्यायच्या नाही आहेत आणि सतत हलवत राहायचं आहे ते. हे बघा, तुम्ही बघत असाल आता असा शिरा असा पातळ असा झालेला आहे. थोडासा गॅस मी आता वाढवणार आहे आणि तो आता सतत हलवायचा आहे, म्हणजे एक पाच मिनिटानंतर त्याला घट्टपणा यायला चालू होणार. तेवढ्यात आपण त्याच्यामध्ये आता घालणार आहोत थोडीशी वेलची पूड. तुम्ही पाहिजे असेल तर तुम्हाला जायफळ पण तुम्ही घालू शकता, जायफळाने पण त्याला चांगली टेस्ट येते, ते पण तुम्ही घालू शकता.
आणि हे चांगलं असं हलवून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपला शिरा कसा घट्ट होत चाललेला आहे बघा. एकदम प्रसादाच्या शिरासारखाच दिसत आहे बघा. आणि तुपाने सगळं ॲब्झॉर्ब करून घेतलेलं आहे रव्याला. सो तुमचं जास्त आणि थोडंफार तूप पाहिजेलच आहे, कारण प्रसादाच्या शिराला तेवढं तरी तूप लागतंच. पण अतिशय सुंदर असा होतो. आणि तुम्हाला मी एक सांगते, हे जर हे पाव पाव किलोचं तुम्ही मेजरमेंट जर बरोबर केलं ना, तर हा शिरा जो आहे तुमचा सव्वा किलोचा शिरा होतो. पाव किलो रवा, पाव किलो साखर, अर्धा लिटर दूध आणि पाव किलो तूप. हे मेजरमेंट तुम्ही जर टाकलं ना, दोन केळी आणि थोडेसे ड्रायफ्रूट्स, एवढ्या मेजरमेंटने तुमचा सव्वा किलोचा शिरा बरोबर होतो. तुम्ही करून बघा, नाही झाला तर मला सांगा, कारण मी स्वतः केलेला आहे. बघा किती छान आणि सुंदर दिसत असेल. बघा मी तुम्हाला जवळून दाखवते, सर्व करून पण तुम्हाला मी दाखवेन. हे बघा, अशा पद्धतीने आपला शिरा जो आहे तो तयार झालेला आहे. प्रसादाचा शिरा आहे हा. खूप छान आणि सुंदर दिसायला पण दिसतो आणि टेस्ट वाईज पण खूप छान असा होतो. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. हे सगळे जिन्नस टाकून आणि मेजरमेंट बरोबर घेऊन शिरा अतिशय सुंदर होतो. आज नक्की मला कमेंट करून सांगा की हा प्रसादाचा शिरा तुम्हाला कसा वाटली रेसिपी माझी. आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी आपण पुन्हा एकदा भेटूया. Till then take care, bye.